सोलापूर जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीने स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. अडुसष्ट पैकी सदोतीस जागा मिळवून भाजपने झेडपीवर वर्चस्व राखले आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण अशी चर्चा ऐकण्यास मिळत असून भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष व विद्यमान जिल्हा परिषद सदस्य चेतनसिंह केदार सावंत यांचं नाव आघाडीवर असल्याची मोठी चर्चा सुरू आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे ओबीसी सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्याने या ठिकाणी पुरुष किंवा महिला यापैकी कोणीही अध्यक्ष होऊ शकतं. त्यामुळे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पत्नी शांभवी कल्याण शेट्टी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, भाजपचे ज्येष्ठ नेते रामप्पा चिवटशेट्टी, बार्शीतील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मदन दराडे यांच्या पत्नी भारती दराडे यांची नावे सध्या चर्चेत येऊ लागली आहेत. शांभवी कल्याण शेट्टी या चपळगाव जिल्हा परिषद गटातून विजयी झालेत. चेतनसिंह केदार हे सांगोला तालुक्यातून चोपडी जिल्हा परिषद गटातून विजयी झालेत. रामप्पा चिवटे शेट्टी हे दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग जिल्हा परिषद गटातून विजय मिळवला आहे. तर भारती दराडे या बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला जिल्हा परिषद गटातून विजय झालेत. अडतीस जागांपैकी तालुक्यातून एक, बार्शीतील सहा, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून सात, मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सहा, मंगळवेढा चार, पंढरपूर तीन, माढा चार, दक्षिण विधानसभा तीन, माळशिरस दोन, करमाळा दोन असे भाजपचे जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून आले आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार राजेंद्र राऊत, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार राम सातपुते, आमदार सुभाष देशमुख, शहाजी पवार हे नेते मंडळी एकत्रित चर्चा करूनच जिल्हा परिषदेचं अध्यक्ष पद कोणाच्या गळ्यात घालायचं हे ठरवतीलच. यामध्ये शांभवी कल्याण शेट्टी व चेतनसिंह केदार या दोघांना अध्यक्षपदाची सर्वाधिक संधी असल्याची चर्चा सुरू झाली आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.